दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
उरण तालुक्यातील नवीन शेवा गावचे उद्योजक श्री एकनाथ शेठ घरत यांचे चिरंजीव सतीश घरत यांचा मुलगा प्रियान याचा वाढदिवस रविवार दिनांक सहा ऑक्टोबर रोजी चिरनेर येथील पहिली ते सातवी पर्यंत असणाऱ्या आदिवासी शाळेमध्ये दरवर्षी साजरा करण्यात येतो. याही वर्षी चिरनेर येथील आदिवासी शाळेत जाऊन सर्व विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप मोठ्या उत्साहात करण्यात आले. तसेच त्यावेळी विद्यार्थ्यांसाठी पंधरा लिटर गोडे तेल, तांदूळ, तूर डाळ, पापड तसेच जेवणासाठी लागणारे सर्व सामान विद्यार्थ्यांसाठी देण्यात आले. चिरनेर शाळेमध्ये सर्वप्रथम सरस्वती प्रतिमेचे पूजन करून प्रियांच्या वाढदिवसानिमित्त शाळेतल्या पाच मुलींनी औक्षण करून प्रियांच्या वाढदिवसाचा केक कापण्यात आला. त्याचवेळी सर्व विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात हॅपी बर्थडेच्या आवाजामध्ये प्रियांना भरपूर आयुष्य लाभो अशा शुभेच्छा प्रत्येक विद्यार्थ्यांनी दिल्या. प्रियांचे वडील सतीश घरत म्हणाले की, माझ्या मुलाचा वाढदिवस घरी साजरा करण्यापेक्षा मला व माझ्या घरातील सर्व कुटुंबाला शाळेच्या लहान मुलांमध्ये जे समाधान मिळते ते समाधान घरी वाढदिवस साजरा करून मिळत नाही. त्यामुळे दरवर्षी मी, माझे वडील, भाऊ प्रियांना येथेच घेऊन येतो व वाढदिवस साजरा करतो. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.